नमस्कार मित्रांनो, मी काव्या आपले सर्वांचे Wifi Swadhyay या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या इयत्ता नववी इतिहास या पुस्तकातील पाठ क्रमांक पहिला इतिहासाची साधने या पाठावरील सर्व प्रश्न सरांना विचारणार आहोत. चला तर मग करायची सुरुवात.
चला करूया सुरुवात.
स्वाध्याय इयत्ता नववी इतिहास पाठ क्रमांक पहिला इतिहासाची साधने संपूर्ण स्वाध्याय. सर, प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य विधाने निवडून पूर्ण करा. एक, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार टिंबटिंब येथे आहे. अ पुणे, ब नवी दिल्ली, क कोलकाता, ड हैदराबाद.
याचं उत्तर भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार नवी दिल्ली येथे आहे.
दोन, दृकश्राव्य साधनांमध्ये टिंबटिंब या साधनांचा समावेश होतो. अ वृत्तपत्र, ब दूरदर्शन, क आकाशवाणी, ड नियतकालिके.
मॅडम, याचं उत्तर दृकश्राव्य साधनांमध्ये दूरदर्शन या साधनांचा समावेश होतो.
तीन, भौतिक साधनांमध्ये टिंबटिंबाचा समावेश होत नाही. अ नाणी, ब अलंकार, क इमारती, ड म्हणी.
याचं उत्तर भौतिक साधनांमध्ये म्हणींचा समावेश होत नाही.
ब पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. व्यक्ती विशेष व्यक्ती जाल कपूर टपाल तिकीट अभ्यासक, कुसुमाग्रज कवी, अण्णाभाऊ साठे लोकशाहीर, अमर शेख चित्रसंग्राहक.
उत्तर याच्यातील चुकीची जोडी अमर शेख चित्रसंग्राहक आहे.
प्रश्न क्रमांक दुसरा, टिपा लिहा. एक, लिखित साधने.
उत्तर लिखित साधने हे इतिहास लेखनाचे अत्यंत विश्वसनीय असे साधन आहे. लिखित साधनात वृत्तपत्रे, नियतकालिके, ग्रंथ, सरकारी गॅझेट, कोशवाङ्मय अशा छापील साहित्यांचा समावेश होतो.
दोन, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया.
उत्तर देशभरातील वृत्तपत्रांना जगभरातील बातम्या पुरवण्याचे काम P T I, U N I, Samachar Bharati व हिंदुस्थान समाचार यासारख्या संस्था करतात. जगभरातील महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयांवरील लेख पी टी आय म्हणजेच प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाकडून मिळतात.
पी टी I ही वृत्तसंस्था एकोणीसशे त्रेपन्नपासून वृत्तलेख, छायाचित्रे, आर्थिक वैज्ञानिक विषयांवरील माहिती वृत्तपत्रांना देत आलेली आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात पी टी आयने टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे बातम्या देशभर पाठवायला सुरुवात केली आहे. पी टी I ही वृत्तसंस्था सरकारी असून या वृत्तसंस्थेने दिलेल्या बातम्या अधिकृत आणि विश्वसनीय मानल्या जातात. म्हणूनच हा मजकूर इतिहास लेखनासाठी महत्त्वाचा व उपयुक्त असतो.
प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक. टपाल खाते टपाल तिकिटाच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे प्रयत्न करते.
याचं उत्तर, भारत हा वैविध्याने नटलेला देश असून टपाल खात्याने हे वैविध्य आपल्या टपाल तिकिटांच्या माध्यमातून साकारलेले दिसून येते. भारत स्वतंत्र झाल्यापासून टपाल तिकिटे बदलत्या काळाविषयीची माहिती आपणास सांगत आलेली आहेत. विविध नेत्यांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, ऐतिहासिक घटनांचे रौप्य ते शतकोत्सव अशा प्रसंगावर टपाल तिकिटे काढली गेली आहेत. प्राणी, पक्षी, फुले, निसर्ग, देशातील विविध सण महोत्सव, महत्त्वपूर्ण संस्थांच्या स्मृती इत्यादींविषयीची तिकिटे टपाल खात्याने काढलेली आहेत. अशा रीतीने टपाल खाते आपल्या तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीच्या इतिहासाचे मौल्यवान वारसा आणि एकात्मता याचे जतन करण्याचा प्रयत्न करते.
दोन. आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात.
उत्तर, दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल म्हणजेच इंटरनेट, माहितीपट इत्यादींना दृकश्राव्य साधने असे म्हणतात. अशा साधनांमुळे चालू असणाऱ्या घटनांचे चित्रीकरण करता येते. राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा, महोत्सव, ऐतिहासिक वास्तू या सर्वांचे चित्रीकरण झाल्याने त्या घटना आपल्याला पुन्हा पुन्हा पाहता व ऐकता येतात. वृत्तपट, अनुबोधपट यामुळे इतिहास पुन्हा जिवंत होतो व तो इतिहास लेखनाला उपयुक्त ठरतो. म्हणून आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. Thank you for watching.
Okay, भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.